नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भेलकेवाडी येथे शिवजयंती व महाशिवरात्रीनिमित्त अ, भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, आपल्या संपूर्ण सबस्क्रायबर फॅमिलीला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज अ, भेलकेवाडी येथे हे ओपनचं मैदान संपन्न होत आहे. एस टी सी लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर मित्रांनो, या म- मैदानामध्ये पिंटू शेट मोडक वडकी यांचा cocktail उर्फ सुंदर शंभर टक्के मित्रांनो येणार आहे. आणि मित्रांनो, कालच्या अ, मुंबईच्या खासदार केसरी मैदानात cocktail आला नव्हता, परंतु आजच्या मैदानात cocktail आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, आज अ, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो खूप उशिरा चिठ्ठी आली आहे cocktail ची. गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती पहिली चिठ्ठी आली आहे. गट क्रमांक अ, पन्नासमध्ये तास क्रमांक तीनवरती दुसरी चिठ्ठी आली आहे. तर गट क्रमांक बावन्नमध्ये तास क्रमांक तीनवरती तिसरी चिठ्ठी आली आहे. तर मित्रांनो, मला वाटतं जो कोणी cocktail चा पैरेकरी असेल, जर त्याची चिठ्ठी जर लवकर असेल तर कदाचित त्या चिठ्ठीमध्ये सुद्धा आपला cocktail पालताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.